Shree Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण किचनमध्ये देवघर असेल तर देवदोष लागू नये म्हणून कोणते नियम पाळावेत हे पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा. देवघर स्वतंत्रच खोलीत असावं की किचनमध्ये? प्रत्येकाला देवघरासाठी पुरेशी जागा उपलब्ध होणे शक्य नसतं. अशावेळी devghar kothe thevave म्हणजे त्याची पूर्ण पवित्रता राखली जाईल. खरं तर किचनमध्ये देवघर ठेवायचेच नसते, परंतु कधी कधी अडचण अशी होते की जागा अपुरी असते. सध्या फ्लॅट सिस्टीममध्ये देवघर ठेवण्यासाठी पुरेशी जागा नसते किंवा मग काही जणांचे घर अगदी दोनच रूमचे असते. अशावेळी देवघर ठेवण्यासाठी जागा उपलब्ध होत नाही, म्हणून बरेच लोक किचनमध्ये देखील देवघर ठेवत असतात. परंतु किचनमध्ये देवघर जर ठेवले असेल तर कोणती काळजी घ्यावी याबद्दल आपल्याला काही नियमांची माहिती असणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार विचार केला तर घराच्या आतील जागेची व्यवस्था खूप महत्त्वाची मानली जाते. घरातील कोणती वस्तू कोठे ठेवली आहे आणि तिचे स्थान कोठे असावे हे खूप महत्त्वाचे असते. हॉलपासून ते बेडरूमपर्यंत आणि किचनपासून ते देवघरापर्यंत प्रत्येक स्थान सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहावी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आता अनेकांच्या किचनमध्ये देवघर असते, हे बरोबरच आहे का? आणि असेल तर कोणत्या नियमांचे पालन करावे हे आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्यावेळी आपल्यावर काही मोठं संकट कोसळतात तेव्हा घरातल्या एखाद्याला शांत ठिकाणी बसून आपण मन मोकळं करतो, रडतो, अगदी हक्कानं भांडतो. ती जागा असते आपल्या हक्काचं देवघर. हिंदू धर्मात देवांना वास असण्याचं महत्त्व स्थान आहे. त्यामुळेच देवांना घरात मंदिर बांधले जाते. घराचे प्लॅन करण्याआधीच देवांचे स्थान निश्चित केले जाते. असे मानले जाते की जर घरात मंदिर असेल तर सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे सर्वात पवित्र असलेल्या घरातील मंदिरासाठी लोक जागा निवडतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरातील कोणतीही जागा योग्य पद्धतीने व्यवस्थित नसेल तर वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. अशाच प्रकारे अनेकांच्या घरात जागेअभावी घरात किचनमध्येच देवघर उभारावे लागते. अशी मान्यता आहे की ज्या ठिकाणी देवघर आहे ती जागा स्वच्छ आणि कोणत्याही व्यसनापासून मुक्त असावी. खरं तर देवघराची जागा घरात वेगळी म्हणजेच इतर स्थानांपासून दूरच असावी. देवघर अशा जागी हवे जिथे जास्त आवाज किंवा गोंगाट नसेल. देवघर शांत जागी हवे तरच तुमचे मन शांत होऊ शकते. तुम्हाला माहीतच असेल, जेव्हा आपले मन अस्थिर असते तेव्हा आपण शांत जागेचा शोध घेतो. अशा परिस्थितीत देवघर खूप महत्त्वाचे आहे. देवघर ही घरातील अत्यंत पवित्र वस्तू आहे.
जिथे देवघर दररोज पूजापाठ, धार्मिक अनुष्ठान, ध्यानधारणा केली जाते तेथे देवाचा वास असतो. देवघर म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मकतेचे स्तोत्र मानले जाते. त्यामुळे देवघरासाठी अशी जागा हवी जिथे आध्यात्मिक ऊर्जा वाढेल. दुसरं आहे, वास्तुशास्त्रानुसार देवघर अशा ठिकाणी हवे जी जागा शांत आणि स्वच्छ असेल, ध्यानधारणा आणि प्रार्थनेसाठी अनुकूल असेल. तिसरा नंबर आहे, देवघरासाठी ईशान्य ठिकाणी सर्वोत्तम मानली जाते, कारण ही दिशा ऊर्जेच्या नैसर्गिक प्रवाहाशी सुसंगत असते. सध्याच्या सिस्टीमनुसार घरात अनेक जण देवघर वेगवेगळ्या रूममध्ये बांधतात. वेगळे रूम बनवणे तसेच जागा कमी असल्याने शक्य होत नाही, तर काही जण हॉल, किचनमध्ये देवांचे स्थान बनवतात. देवांचे ते ठिकाण पवित्र मानून तेथे त्यांची स्थापनाही केली जाते, त्यांची रोज पूजा केली जाते. खरं सांगायचं तर वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हेच देवांचे पवित्र स्थान आहे, कारण स्वयंपाकघरातूनच आपल्याला आरोग्य, चव आणि सौंदर्य मिळवता येते. अशा वेळी जर तुम्ही किचनमध्ये जर मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर वास्तूच्या काही नियमांची काळजी घेणे आवश्यक आहे. या संदर्भात आपण काही महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत. देवघर आणि स्वयंपाकघर कधीही एकत्र नसावे, कारण किचन अग्नितत्वाशी संबंधित असते. त्यामुळे देवघरातील सकारात्मक ऊर्जा बाधित होऊ शकते. देवघर म्हणजे शांतता तर किचन म्हणजे अग्नी, हे दोन्ही विरोधाभास आहेत, हे तर आपल्याला माहीतच असेल. याशिवाय पूजेचे स्थान किचनपासून वेगळे ठेवणे आवश्यक आहे, कारण किचनमध्ये स्वयंपाकाच्या प्रक्रियेतील गोंधळामुळे पूजेची पवित्रता प्रभावित होऊ शकते. स्वयंपाकघर हे घरातील एक असे स्थान आहे जिथे अन्न तयार केले जाते. त्यासाठी विविध पदार्थ आपण वापरतो. वारंवार तिथे काही ना काही शिजवले जाते. तसेच काही घरात मांसाहार देखील केला जातो. यामुळे किचनमध्ये अशुद्धता राहू शकते किंवा त्याचा परिणाम थेट देवघरातील ऊर्जेवरही होऊ शकतो. किचनमध्ये सर्व प्रकारचे अन्न बनवले जाते आणि जर या ठिकाणी पूजेचे स्थान असेल तर मंदिराच्या पवित्रतेवर त्याचा परिणाम होऊ शकतो. किचन आणि पूजेच्या स्थानामध्ये सामंजस्य राखण्यासाठी दोन्ही एकत्र ठेवू नयेत असेही सांगितले जाते. स्वयंपाकघरातल्या मंदिराचा रंग कोणता असावा? जर तुम्ही किचनमध्ये जर मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर त्याचा रंग लाल असावा हे लक्षात ठेवा. हिंदू धर्मात लाल रंग हा पवित्र रंग मानला जातो. हा अग्नितत्वाचा रंग आहे. त्यामुळे स्वयंपाकाचा रंगही लाल असेल तर तो वास्तुशास्त्रानुसार चांगला मानला जातो. किचनमध्ये जर मंदिर असेल तर त्याचा रंग लाल ठेवा. लाल रंग ठेवायचा नसेल तर पांढरा, चांदी, पिवळा आणि तपकिरी रंगही शुभ आहे. स्वयंपाकघरातील मंदिराची दिशा जर तुम्ही स्वयंपाकघरात मंदिर बांधत असाल तर त्याची दिशा नेहमी ईशान्येकडेच असावी. या दिशेमध्ये शुभ प्रभाव पडतो आणि यामुळे चांगली आणि सकारात्मक ऊर्जा देखील मिळते.
वास्तुशास्त्रानुसार या दिशेला मंदिर बांधल्यास सौभाग्य आणि लाभ मिळतो. स्वयंपाकघरात बांधलेल्या मंदिरात कोणते देव ठेवायचे? स्वयंपाकघरात बांधलेल्या मंदिरात कधीही शिवाचे किंवा शिवलिंग किंवा फोटो ठेवू नका. लोक शिवाजीचे पूजन तसेच करू शकत नाहीत. अशा वेळी भगवान श्रीकृष्ण, अन्नपूर्णा देवी आणि श्री गणेशांची मूर्ती ठेवावी. स्वयंपाकघरात बसवलेल्या लक्ष्मी मातेची मूर्ती आपण ठेवू शकता. देवघरात या गोष्टी ठेवू नका. अनेकदा आपण देवघर अगदी टापटीप सुंदर ठेवतो, पूजा अर्चा सर्व काही अगदी व्यवस्थितही करतो, पण देवघराच्या वरती आपण खूप पसारा असतो, मोठी अडगळ करतो आपण. जसे की सुकलेल्या फुलांच्या माळा, काडीपेटी, इतर काही साहित्य पण सर्व चुकीचे आहे. देवघर अशा वस्तू ठेवू नयेत. देवघर नेहमी स्वच्छ, साफसुथरे, त्याच्याकडे पाहताच मन प्रसन्न होईल असे असावे. देवपूजेसाठी लागणाऱ्या इतर वस्तू ड्रावरमध्ये ठेवाव्यात किंवा ड्रावर नसेल तर तुम्ही साईडला एखाद्या बॉक्समध्ये किंवा पिशवीमध्येही ठेवू शकता, परंतु अशा वस्तू देवघरामध्ये ठेवू नका. अशा वस्तूंमध्ये उगाचच पसारा आणि अडगळ निर्माण होते आणि कुठेतरी त्यामुळे मन प्रसन्न होत नाही. प्राचीन मूर्तीचे भग्न अवशेष देखील येथे ठेवू नयेत. जास्त फोटो, जास्त मूर्ती किंवा एका देवाचे डबल फोटो किंवा मूर्तीही असू नयेत. जसे की अनेकदा गणपतीच्या आपल्याकडे अनेक मूर्ती असतात, कारण अनेक जण आपल्याला गणपती भेट देखील देत असतात, तेव्हा तुम्ही मूर्ती देवघरात ठेवू नका. काही मूर्ती तुम्ही वेगळ्या जागेवर ठेवा. तुम्ही अशा गिफ्ट मिळालेल्या मूर्ती हॉलमध्ये देखील ठेवू शकता. दिवाळीसाठी पूजन केलेली लक्ष्मी मातेची मूर्ती देखील तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता. एकापेक्षा जास्त मूर्ती जर देवघरामध्ये असतील तर असं म्हटलं जातं की त्यातील एकही काम होत नाही. त्यामुळे एका देवाची एकच मूर्ती देवघरामध्ये असावी. किचन आणि देवघर एकत्र ठेवले तर पूजा करताना अडथळा येऊ शकतो. किचन हे एक असे स्थान आहे जे नेहमी क्रियाशील असते, तेथे काही ना काही सुरूच असते, तर पूजा करताना शांत वातावरणाची आवश्यकता असते. किचनमध्ये होणारे आवाज, सुगंध पूजा करताना तुम्हाला विचलित करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये ऊर्जेचा प्रवाह गतिशील असतो आणि तिथे सतत हालचाल होत असते. देवघरासाठी महत्त्वपूर्ण असणारी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा त्यामध्ये बाधित होऊ शकते. त्यामुळे किचन आणि देवघर एकत्रही ठेवू नये. काही कारणांमुळे देवघर जर किचनमध्ये असेल तर वास्तुशास्त्रानुसार ते योग्य नाही. असे केल्याने मंदिराची पवित्रता बाधित होऊ शकते आणि यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. किचनमध्ये मंदिर असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता. स्वयंपाकघरात मंदिर आहे त्यामुळे सिंकमध्ये खरकटी भांडेही ठेवू नयेत. शूज, चप्पल घालून स्वयंपाकघरात कधीही प्रवेश करू नका. बऱ्याच महिलांना सवय असते की घरामध्ये देखील चप्पल घालत असतात. अशा वेळी स्वयंपाकघरात जर तुम्ही देवघर ठेवले असेल तर स्वयंपाकघरामध्ये चप्पल घालून प्रवेश करू नका.
जो कोणी स्वयंपाकघरात अन्न शिजवतो तो सर्वप्रथम देवाला अर्पण करतो. स्वयंपाकघरात स्वस्तिक अन्न शिजवले जाते, सात्विक अन्न शिजवले जाते, हेही लक्षात ठेवा. स्वयंपाकघरामध्ये देवघर न ठेवण्याचे मूळ कारण म्हणजे स्वयंपाकघरामध्ये मद्य, मांसाहार, मच्छी हे पदार्थ शिजवू नयेत आणि मासिक पाळीमध्ये स्त्रियांनी सावली देखील पाडू नये. मासिक पाळीमध्ये स्त्रियांना स्वयंपाकघरात काम करावे लागते, तर अशा वेळी वारंवार त्यांची सावली देवांवर व देवघरावर पडत असते, जे पूर्णतः चुकीचे आहे. मासिक पाळीमध्ये स्त्रियांची सावली देवघरावर पडू नये म्हणून स्वयंपाकघर देवघरामध्ये ठेवत नाहीत. पण जर तुम्ही ते देवघर तुमची सावली पडणार नाही असे ठेवले असेल तर काही अडकवलेले असेल तर ठीक आहे. म्हणजे देवघर ज्या कोपऱ्यात आहे त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही निदान तरी त्या स्त्रीने फिरू नये. देवांच्या मंदिरांच्या विरुद्ध दिशेला गॅस ही ठेवू नये, जेणेकरून देवाकडे पाठ फिरवून अन्न शिजवू नये. पूर्वीपासूनच आपण ऐकत आलेली ही गोष्ट आहे की देवाकडे पाठ करून बसणे, अगदी त्याच प्रकारे देवाकडे पाठ करून अन्न देखील शिजवू नये. खरं तर किचनमध्ये देवघर नसावेच. याचा शास्त्रीय कारण म्हणजेच आपण देवाला दिवा लावत असतो आणि हा दिवा चालू राहत असतो आणि किचनमध्ये सिलेंडर असतात, दिवा चालू धोका निर्माण होऊ शकतो, म्हणून किचनमध्ये देवघर ठेवत नाहीत. पण काही कारणास्तव जर देवघरासाठी जागाच नसेल तर काही जण किचनमध्ये देवघर ठेवतात. पण वेळोवेळी या गोष्टींची देखील काळजी घेतली गेली पाहिजे की ज्या किचनमध्ये देवघर आहे, सिलेंडर गॅस अथवा सिलेंडर गॅसची पाईप सर्व काही व्यवस्थित आहे, तसेच त्या किचनमध्ये फक्त सात्विक अन्न शिजवलं पाहिजे आणि त्या घरात असणाऱ्या स्त्रियांची मासिक पाळीमध्ये सावली देखील देवघरावर पडू नये. अशा प्रकारे तुम्हाला समजलेच असेल किचनमध्ये देवघर का नसावे आणि असेल तर कोणत्या नियमांचे पालन केले गेले पाहिजे हे तुम्हाला समजलेच असेल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चॅनलवरती जर तुम्ही अजूनही नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shree Swami Samarth हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. Shree Swami Samarth हर हर महादेव.